सांगलीच्या कृष्णा नदीची पाणीपातळी गेल्या 4 दिवसात 16 फुटांनी वाढली. अनेक कुटुंबांचं स्थलांतर, पालकमंत्री आणि प्रशासनाकडून पाहणी, सिंचन योजना तातडीनं सुरू करण्याचे पालकमंत्र्यांचे आदेश. सांगलीच्या कृष्णा नदीची पाणीपातळी गेल्या 4 दिवसात 16 फुटांनी वाढली आहे आणि त्यामुळे कृष्णा काठाला महापुराचा धोका निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर सखल भागातील अनेक कुटुंबाचं स्थलांतर महापालिका प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. तर कोयना धरणातून दुपारनंतर पाणी सोडलं जाणार असल्याने या पाण्यामुळे 32 फुटावर असणारी कृष्णेची पाणी पातळी 36 फुटावर जाण्याची शक्यता आहे. आज पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना घेऊन कृष्णा नदी पात्राची पाहणी करीत सर्व प्रशासकीय यंत्रणा सज्ज असल्याचं सांगितलं. तसेच पुराचे पाणी दुष्काळी भागाकडे वळवण्यासाठी सुरू असणाऱ्या सिंचन योजना तातडीनं कार्यान्वित करण्याचे आदेश पालकमंत्री खाडे यांनी दिले आहेत. आणि त्याचबरोबर पूर परिस्थिती उद्भवली तर संकटाला सामना करण्यासाठी सर्व शासकीय यंत्रणा सज्ज असल्याचंही सांगितलं आहे.
आज पूरपट्ट्यातील आपल्या रणजी पुरावरती आपण आलेलो आहोत. आज इथली आपण परिस्थिती पाहण्यासाठी कलेक्टर असतील, CO असतील, SP असतील, आयुक्त असतील, सगळेजण आपण इथं उपस्थित राहिलेलो आहोत. आणि ह्या दृष्टिकोनातून आता पाण्याची पातळी जरी कमी असली तरीसुद्धा वाढायची चान्सेस आहेत, कारण कोयनेमध्ये रात्री पाऊस खूप झालेला आहे. ते 7 TMC पाणी वरून सोडतील दुपारी 4 वाजता, ते पाणी आलं आपल्याला 24 तास लागतील इथे आलं. ते जर पाणी आलं तर पातळी वाढायचे चान्सेस आहेत. त्यामुळं प्रशासनानं सज्ज राहावं अशा आम्ही आदेश केलेले आणि ज्या ठिकाणी शिफ्टिंग करायचं त्या ठिकाणी शिफ्टिंगची प्रोसेस करावी आणि येणार नाही पाणी किंवा आता होणार नाही अशा अटलमध्ये राहू नये की आपण आता जर 35च्या वर गेलो आपण तर आपल्याला प्रोसेस चालू करायला लागेल. त्यापद्धतीने आपण आदेश दिले. 35 नंतर आपण ॲक्शन प्लॅनवर जातो आणि ॲक्शन प्लॅन आपण जनतेला आपण सगळ्यांना आधार देण्याचा निश्चित आम्ही प्रयत्न करतोय. SANGLI जिल्ह्यातल्या पूरग्रस्त टप्प्यातल्या सगळ्या नागरिकांना माझं आव्हान आहे की आपण हट्ट करू नका. जे प्रशासन सांगेल तेवढं तुम्ही ऐकलं तर निश्चितच त्यामध्ये आपल्याला बरंच काही साध्य करता येईल. आपण हट्ट केला बसलं तर परत प्रशासनालाही त्रास होतो, तुम्हालाही त्रास होतो. त्यामुळे जे प्रशासन सांगेल त्या पद्धतीनं आणि तुम्ही बाहेर आल्यानंतर तुमची सगळी व्यवस्था तिथे केली जाईल. जनावर असतील त्यांच्या चारा पाण्याची व्यवस्था केली जाईल, आपल्या भोजनाची व्यवस्था, आपल्या आरोग्याची व्यवस्था सगळी काळजी घेतली जाईल तिथे. त्या पद्धतीनं प्रशासनाला आपण आदेश दिलेले आहेत. त्या दृष्टिकोनातून जनतेनेही आम्हाला सहकार्य करावं. पूर येऊ नये. आता पातळी बघितलं तर आपली 30, 35, 32 वर जाते, पण पांडुरंगाला विनंती हेच करेन की इथंच थांबू, आता ह्याच्यावर नेऊ नकोस. पांडुरंगाला मी विनंती करतो.
2021च्या काळामध्ये सिंचन योजना या पूर काळात सुरू करण्याचा झाला होता.
आता हो, आता सुद्धा म्हैसाळ सुरू केलं.
आता सुद्धा म्हैसाळ सुरू.
मी आज आदेश देतो टेंभू ताकारी म्हैसाळ तिन्ही स्कीम आपण चालू करतोय की जेणेकरून हा पाऊस तिकडं नसतो, पूर्वीचा पाऊस तिकडं असतो. त्यामुळं आता तिथं पाण्याची टंचाई असेल किंवा डॅम असतील, तलाव भरले तर हे पंप आपण ताबडतोब चालू करून सगळे ते त्यांचे डॅम भरण्याची व्यवस्था आपण करतो. काल आम्ही 2 पंप मशीन चालू केलेले आहेत, लागले तर आम्ही आणखी चालू करू पंप. आज मी आदेश देतो टेंभू ताकारी हे पण आजपासून आज टेंभू ताकारी आम्ही लिफ्ट करतो. पण लिफ्ट करून एवढा फरक पडेल असं वाटत नाही. ह्या एवढा समुद्रातून पाणी उचलायचं, पण तरी पण त्या लोकांना आधार मिळेल ह्या दृष्टिकोनातून तोही.
Bureau report, SBN Marathi, Sangli.